मित्रांनो, आम्ही नवनिकाच्या विद्यार्थिनी आपणासमोर परिपाठ सादर करीत आहोत. तुम कर्णो वक्षुमास्यम सुहास्यम भ्रातुं भ्राणं पादयुग्मं विहर्तुं.
बनसोडे. मी आज तुमच्यासमोर आजचा सुविचार सादर करीत आहे. आजचा सुविचार, फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षणच नव्हे तर.
समोर पंचांग सादर करीत आहे. आजचे पंचांग. आज वार शनिवार, दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
विद्यार्थी गायकवाड आपणासमोर आजचे दिनविशेष सादर करीत आहे. एक, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. तर मी पूर्वा जोशी आपणासमोर बातम्या सादर करीत आहे. आजच्या बातम्या. एक, टीईटी परीक्षा सक्ती विरोधात शिक्षकांचं राज्यव्यापी आंदोलन.
नमस्कार, मी अंजली शिंगाडे आपणासमोर चिंतन सादर करीत आहे. दुधाला दुःख दिले की दही बनते, दह्याला दुखावले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला लोळावले तर तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग आणि लोण्यापेक्षा तूप महाग. शुभ्र याचाच.
लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परिचय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माझी आत्मकथा या पुस्तकात त्यांच्या बालपणीतील गरिबी, जातीय भेदभावाचा संघर्ष, शिक्षण आणि सामाजिक न्यायासाठी केलेल्या कार्य असे मला वाटते. धन्यवाद.
मी जिया हजारे आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक कथा सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घरातील.
श्रावणी मट्यापूर आपणासमोर सामान्य ज्ञानावरील काही प्रश्न विचारते. एक, कोणत्या दिवशी संपूर्ण राज्यघटना तयार झाली?
सहा डिसेंबर.
नावाने ओळखले जाते.
मित्रांनो, मी आभार व्यक्त करण्यासाठी उभी आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम व पर्यवेक्षक श्री कोळी सर यांनी आम्हाला परिपाठ सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच आमच्या वर्ग शिक्षिका सौ पाटील मॅडम यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही आभार.